चिचपल्लीतील नागरिकांचे हाल होऊ देणार नाही, नामदार मुनगंटीवार यांनी दिला विश्वास. अतिवृष्टीमुळे चिचपल्ली येथील जवळपास तीनशे घरांमध्ये पाणी शिरले. अनेकांचे संसार उघड्यावर आले. पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सूचनेनुसार ताबडतोब भाजपा पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना धान्य किट, छत्री, ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी दूरध्वनीवरून नामदार मुनगंटीवार यांनी गावकऱ्यांसोबत संवाद साधत मी पूर्ण शक्तीने आपल्या सोबत आहे असा विश्वास दिला. दोन दिवसांपूर्वी चिचपल्ली येथील नागरिकांनी जवळपास तीनशे घरात पाणी शिरल्याची माहिती नामदार मुनगंटीवार यांना फोन करून दिली. नामदार मुनगंटीवार यांनी क्षणाचाही विलंब न करता पहाटेच फोन करून प्रशासनाला कामी लावले. मदतकार्य पोचविण्याचे आदेश दिले. पक्षातील पदाधिकाऱ्यांनाही घटनास्थळी जायला सांगितले. अतिवृष्टीग्रस्तांना धान्य किट, छत्री, ब्लँकेट पोचविण्यात आले. चिचपल्ली येथील नागरिकांशी नामदार मुनगंटीवार यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधला. मी पूर्ण शक्तीने तुमच्यासोबत आहे, काळजी करण्याचे कुठलेही कारण नाही. गावाला शासकीय मदत मिळावी यासाठी मी निर्देश दिले आहेत आणि लवकरच मी तुमच्या भेटीला येणार आहे, असे नामदार मुनगंटीवार यांनी गावकऱ्यांना आश्वस्त केले. यावेळी भाजपचे महामंत्री डॉक्टर मंगेश गुलवाडे, सुभाष कासनगोट्टुवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गौतम निमगडे, सरपंच पपिता कुंभरे, उपसरपंच चंदन उंचेकर, इम्रान पठाण, प्रसेनजित निमगडे यांची उपस्थिती होती.